मी प्रणिता. मी निघाले माउंट मेरीवरून Bandra fort पाहण्यासाठी. बँडस्टँडच्या एकदम लास्ट टोकाला हा Bandra fort आहे. जाता जाता मला लागलं हे ताजलँड हॉटेल. मी बघत निघाले. खूप गर्दी होती Bandra fortला जाण्यासाठी. पहिल्यांदाच चालले होते. Bandra fort मी अजूनपर्यंत बघितलं नव्हतं. संडेचा दिवस म्हटलं की गर्दी ही असणारच. चांगला टाइमपास करत करत मी killa fortला पोचले. कधीतरी फिरायला जावं. रोजच्या आपल्या धकाधकीच्या जीवनामधून थोडासा वेळ काढून आपल्या स्वतःसाठी तरी आपण फिरायला हे गेलंच पाहिजे, नाहीतर रोजची दगदग ही असतेच. इथे गार्डनही खूप छान प्रकारे सजवलं होतं. खूप छान प्रकारे या किल्ल्याची काळजी घेतली गेली होती. पण इथे हा killa कमी आणि मोठ्या प्रकारचं गार्डनच जास्त वाटत होतं. खूप छान सुशोभीकरण केलं होतं, पण त्या अतिसुशोभीकरणामुळे मे बी इकडे killa कुठे आहे याचा मी शोध घेत होते, पण हाच killa होता. छान प्रकारे इथे बसले, थोडं व्हिडिओ शूट केलं आणि बघत होते. ही लहान बाळं खेळत होती. खूप गर्दी होती या killa fortवर. बघण्यासारखं भरपूर काही होतं इथे. संध्याकाळची वेळ असल्यामुळे वाराही गार सुटला होता आणि खूप समुद्रांच्या लाटांचा आवाज येत होता, कारण का भरती आली होती. गर्दी जरी असली तरीही खूप रिलॅक्स वाटत होतं. तुम्हाला जायचं असेल तर नक्कीच तुम्ही वीकडेजमध्ये जा. वीकडेजमध्ये गेल्यावर गर्दीही कमी असते आणि शांतपणे बसताही येतं. हा इकडनं खूप सुंदर असा शॉट मिळाला. संध्याकाळच्या वेळेला हा जो सूर्यास्त असतो ना, क्लिक करण्यासाठी खूप छान असतो. इथे खूप सारे लोक येऊन शूट करत होते, व्हिडिओज काढत होते, सेल्फी काढत होते. कॉलेजची मुलं. इथे खेळण्यासाठी किल्ल्यावर गार्डन पण आहे. हे थोडं वरच्या साईडला आले. इथून हा खालचा भाग दिसतोय. बॅक साईडला हा सीलिंग आहे वरळीचा. हा पण मी इथून पहिल्यांदाच बघत होते, कारण का हे सीलिंगचं लास्ट टोक होतं बँड्राचं आणि हा इथून पुढे जाऊन हा सीलिंग वरळीला मिळतो. खूप खाली पण इथे समुद्रामध्ये माणसं गेली होती.
फिरणारे कुठेही फिरू शकतात. <laughs> पण छान वाटत होतं समुद्राच्या बाजूला. ही किल्ल्याची बॅक साईड आहे. शिवाजी महाराजांनी जेव्हा हा किल्ला बांधला असेल तेव्हा तो किती दूरदृष्टीने बांधला असेल याचा विचार माझ्या मनात आला. ही फ्रंट साईड आहे किल्ल्याची. किती सुंदर सूर्यास्त दिसतोय. हम्म. खूप वेळ मी ते बसले होते. निसर्ग आपल्याला खूप काही देत असतो, फक्त ते आपल्याला घेता आलं पाहिजे. जेव्हा आपण असं निसर्गाच्या सानिध्यात येतो त्यावेळेला आपली एनर्जी बूस्ट होत असते. एक प्रकारचं एक प्रकारची पॉझिटिव्हिटी आपल्याला जाणवत असते. थोडं हे पुढच्या साईडला आल्यानंतर मी विचार करत होते हा किल्ला नक्की कुठून दिसतोय, म्हणून हा थोडासा बॅक साईडला शॉट घेतला. पण इथे मला किल्ला आहे असं जाणवण्यासाठी फक्त ती थोडीशी टेकडी दिसली. त्यानंतर मी गेले समुद्राच्या इथे. समुद्राला भरती होती, त्यामुळे लाटा पाणी मस्तच एकदम, आणि खूप गर्दी समुद्रावरही होती. इथून निघाले आणि गेले बँक स्टँडला. ते तुम्हाला दाखवते नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हालाही माझ्याबरोबर असंच फिरायला आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि माझ्याबरोबर असेच फिरा. Thank you.